नमस्कार भावांनो, रायगड जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल sanket mhatre 84वर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल.
झाडू घेऊन जायचं आहे व्यवस्थापक.
निघालाय डोवार डायचा बादशाह पनवेल. मगासपासून या पनवेलच्या खेळाडून नाकी नऊ आणलेले आहेत.
गावंड सर, गावंड सर, ग्राउंड नंबर 3चा काय प्रॉब्लेम आहे? ओ गावंड सर, आवाज येतोय? ग्राउंड नंबर 3 वर पंचांचा काय प्रॉब्लेम आहे? बघा, ग्राउंड खाली आहे. जवळजवळ अर्धा तास झाला.
हो हो, तिकडे काय पुन्हा एकदा दोन गुण चौंडेश्वरी करतो. पीजी म्हात्रे सर ताबडतोब ग्राउंडवर चला, आपली आवश्यकता आहे. चला गावण सर आपल्याला इथे विनंती करतात, ग्राउंड नंबर 3 वर यायचं. KG Mhatre sir, KG Mhatre sir सामनाधिकारी. या स्पर्धेला जवळजवळ त्या सामन्याला 15 मिनिटं विलंब झालेला आहे. आपण कुठे असाल, आमचा आवाज आपल्यापर्यंत येत असेल तर ताबडतोब आपण हजर व्हा. हे जर क्षेत्ररक्षण झालं तर खरोखर टाळ्यांचा गजर होईल. लोणाचा बोजा पडतोय गावदेवी मंडाणी संघावर, परंतु वरुण पाटील ही आघाडी मोडून काढेल. एक ग्राउंड नंबर 1 वर शेवटचा आणि फायनल कॉल, वायुसूत ओडांगी विरुद्ध जय बजरंग रोहा. ग्राउंड नंबर 1 वर फायनल कॉल. चला ग्राउंड नंबर 3 वर सामनाधिकारी येत आहेत. धन्यवाद. केजी म्हात्रे सर चला. गुणफलक 4-3, कडसुरे 4, roth Budruk Roha 3. रोहा विरुद्ध रोहा असा सामना ग्राउंड नंबर 4 वर रंगलाय. चढाईसाठी निघालाय विवेक महारे. दोन गुणांची चोरी केली ग्राउंड नंबर 4 वर. मुंडाणी संघ 6-3. पुन्हा एकदा गुणफलक झगमगतोय. रेडर असतोय, डिफेंडर असतोय, आखो ही आखो में इशारा कर रहा है. लाजवाब सामना. मुंढाणी विरुद्ध झुंज चालू आहे. पनवेल अशा तऱ्हेने फायनल विसल होते. मुंढाणी संघाचा समर्थन संघाचा सूरज शिर्के याची निर्णायक चलाई ग्राउंड नंबर 4 वर.
अरे मित्रांनो, जरा झाडू घेऊन जा.
8-4 अशी आघाडी पिछाडी. अशा तऱ्हेने चौंडेश्वरी कडसुरे संघ क्वार्टर फायनल मध्ये दाखल होतोय. कौतुक करायचं असेल तर निश्चितच कौतुक करावं लागेल निखिल शिर्के याचं.